नमस्कार मित्र हो, मी आहे Dr.Piraji Solanke. Dr.Piraji Solanke ह्या माझ्या चॅनलला आपण व्हिजिट करू शकता, सबस्क्राईब करू शकता. तर आज आपण फिश पॉट किंवा फिश टँकविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम हा फिश पॉट मला 300 कॉस्टमध्ये पडलेला आहे. यात fish pot plus 2 gold fishes आणि त्याचं 1 इयर फूड मला मिळालेलं आहे. तर हे फूड जवळपास 1 इयरपर्यंत चालतं. फक्त 6-6 दाणे सकाळ संध्याकाळ 2 वेळेस द्यायचे, अधिक नाही द्यायचं आहे. आणि याचं पाणी जे आहे एव्हरी 15 डेज आपल्याला बदलावं लागणार आहे. 8 डेजला स्वच्छतेनुसार आपण 8 डेजला सुद्धा चेंज करू शकता. तर मित्रो, आपल्याला पण वाटत असेल की आपल्या घरामध्ये किंवा हॉलमध्ये, विशेषतः हॉलच्या शोकेसजवळ किंवा TV शोकेसजवळ फिश टँक, फिश पॉट असावेत. तर ही माहिती तुम्हाला खरोखरच खूप उपयुक्त पडू शकते. तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फिश पॉट जे अवेलेबल आहेत, फिश टँक अवेलेबल आहेत, ते परचेस करून आणू शकता. तर मित्रो, जर माहिती आवडली असल्यास जरूर आपल्या मित्रांसोबत शेअर करा, त्यांनाही याची माहिती होईल की कशा प्रकारे मच्छ्यांचे संवर्धन करावे. आणि लाईक पण करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Dr.Piraji Solanke ह्या माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Thank you very much friend.